नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Supreme Court, स्थावर मालमत्तेतील मालकी हस्तांतरणास सेवा कर लागू होत नाही, सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Supreme Court अपडेट, स्थावर मालमत्तेतील मालकी हस्तांतरणास सेवा कर लागू होत नाही, सर्वोच्च न्यायालय. बघा, Supreme Court on service tax, वित्त कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव अंतर्गत केवळ विक्रीद्वारे स्थावर मालमत्तेचे मालकी हस्तांतरण करणे ही सेवा मानली जाऊ शकत नाही, असे देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट या ठिकाणी केले आहे. अलाहाबादमधील मेसर्स एलिगंट डेव्हलपर्स विरुद्ध नवी दिल्ली सेवा कर आयुक्तांनी दाखल केलेल्या अपिलावर न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाने हा निर्णय या ठिकाणी दिला आहे. बघा, नेमकं प्रकरण काय, दोन हजार दोन ते दोन हजार पाचच्या दरम्यान एलिगंट डेव्हलपर्सने श्री गंगानगर म्हणजे राजस्थान, वडोदरा म्हणजे गुजरात आणि कुरुक्षेत्र म्हणजे हरियाणा येथे जमीन खरेदी करण्यासाठी Sahara India commercial corporation limited म्हणजे S I C C L सोबत तीन सामंजस्य करार केले होते. यानुसार कंपनीने जमिनीच्या जवळच्या भूखंडाची खरेदी करण्याचे, योग्य मालकी मिळवण्याचे आणि एस I C C एलच्या नावे विक्री करार करण्यासाठी नोंदणी अधिकाऱ्यांसमोर जमीन मालकांना सादर करण्याचे काम हाती घेतले. एस I C C एलने कंपनीला प्रति एकर निश्चित सरासरी दर देण्याचे मान्य या ठिकाणी केले. यामध्ये जमिनीची किंमत आणि विकास खर्च समाविष्ट होता. वैयक्तिक जमीन मालकांना दिलेली रक्कम आणि एस I C C एलकडून मिळालेला निश्चित दर यातील फरक हा त्यांचा नफा किंवा तोटा दर्शवतो होता. कंपनीने संपूर्ण आर्थिक जोखीम उचलली आणि जमिनीच्या किमती जास्तीत जास्त असतील तर कंपनीला तोटा सहन करावा लागला असता. जर त्या कमी असतील तर हा फरक नफा म्हणून राखला जात असे. बघा, एलिगंट डेव्हलपर्सला केंद्रीय उत्पादन शुल्कची नोटीस. केंद्रीय उत्पादन शुल्क गुप्तचर महासंचालनालयाने एलिगंट डेव्हलपर्सने सेवा कर न भरता एस I C C एलला रिअल इस्टेटच्या अधिग्रहण किंवा आणि विकासाशी संबंधित सेवा प्रदान केल्याच्या आधारावर कार्यवाही सुरू केली. ऑक्टोबर दोन हजार चार ते मार्च दोन हजार सात या कालावधीसाठी सुमारे दहा पॉईंट अठ्ठावीस कोटीची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. तथ्य लपवल्याच्या आरोपावरून.
वाढीव मर्यादा कालावधीचा उल्लेख करण्यात आला होता आणि आयुक्तांनी दोन हजार तेरामध्ये फर्मविरुद्ध खटला निकाली काढला. वित्त कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या कलम पासष्ट अठ्ठ्याऐंशीसह वाचलेल्या कलम पासष्ट एकशे पाच वी अंतर्गत रिअल इस्टेट एजंट म्हणून वर्गीकृत केले. महसूल विभागाने अबकारी विभाग आणि सर्व्हिस टॅक्स अपीलीय न्या न्यायाधिकरण म्हणजे C E S T A T याच्या दोन हजार एकोणीसच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. बघा, सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निष्कर्ष काय आहे? सर्वोच्च न्यायालयाने दोनही पक्षाचे करार, अर्थ कायद्यातील नियम आणि मोबदल्याचे स्वरूप तपासले. न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की रिअल इस्टेट एजंट किंवा सल्लागार म्हणजे अशी व्यक्ती जी मालमत्ता म्हणजे जमीन किंवा इमारत विकणे, विकत घेणे, भाड्याने देणे किंवा व्यवस्थापन करणे यासाठी सल्ला मार्गदर्शन करते. सेवा या व्याख्येमधून वस्तू किंवा स्थावर मालमत्तेची जमीन मालकी विकणे, भेट देणे किंवा कोणत्याही प्रकारे हस्तांतरित करणे हा व्यवहार स्पष्टपणे वगळलेला आहे. तसेच एलिगंट डेव्हलपर्सने म्हणजे एस आय सी सी एलचा एजंट किंवा मध्यस्थ म्हणून नाही तर स्वतःच्या वतीने काम केले. कंपनीने स्वतःच्या नावाने जमिनी शोधल्या, खरेदी केल्या आणि आर्थिक जोखीम पत्करली आणि त्यानंतर नोंदणीकृत विक्री कराराद्वारे मालकी एस आय सी सी एलकडे हस्तांतरित केली. महसूल विभागाने व्यव या व्यवहारांना रिअल इस्टेट एजंट सेवेत आणण्याचा प्रयत्न चुकीचा आहे, कारण यामध्ये सल्ला, मार्गदर्शन किंवा प्रतिनिधी म्हणून काम करण्याचा कोणताही भाग नव्हता. हे व्यवहार सेवा कर, कमिशन, एजन्सी किंवा सल्ला देण्यासाठी नव्हते, तर जमिनीच्या विक्रीसाठी साधे व्यवहार होते. हे व्यवहार सेवेच्या व्याख्येतील अपवादामध्ये स्पष्टपणे येतात, असेही खंडपीठाने या ठिकाणी स्पष्ट केले. बघा, न्यायालयाने महसूल विभागाची मागणी फेटाळून लावली. एकूणच एलिगंट डेव्हलपर्सचे सर्व व्यवहार योग्य कागदपत्रे आणि बँक व्यवहारामार्फत झाले होते. कोणतीही महत्त्वाची माहिती लपवल्याचा पुरावा नाही. जाणीवपूर्वक कर लपवला गेला हे सिद्ध करण्याची जबाबदारी पूर्णपणे महसूल विभागाची आहे. केवळ कर भरला नाही म्हणून वाढीव कालावधी लागू होत नाही. कर चुकवण्याचा सक्रिय आणि जाणीवपूर्वक हेतू असणे हे आवश्यक आहे, असे स्पष्ट करत खंडपीठाने महसूल विभागाची वाढीव कालावधी लागू करण्याची मागणी फेटाळून लावली. तसेच सर्वोच्च न्यायालयाने कस्टम एक्साइट एक्झाईट आणि सर्व्हिस टॅक्स अपीलीय न्यायाधिकरण म्हणजे C E S T A टीचा निर्णय योग्य ठरवला आणि एलिगंट डेव्हलपरचे कार्य करपात्र सेवा नाहीत हे मान्य या ठिकाणी केले. त्यानुसारच महसूल विभागाने केलेले अपील फेटाळण्यात आले आणि याच निर्णयामुळे जमिनीची थेट खरेदी विक्री म्हणजे विक्री करार किंवा मालकी हस्तांतरण हा सेवा कर म्हणजे सर्व्हिस टॅक्सच्या कक्षेबाहेरच राहतो, तो रिअल इस्टेट एजंटच्या सेवेमध्ये मोडत नाही, हे देखील या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही एकूणच या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचा हा जो महत्त्वाचा निर्णय आहे, म्हणजे स्थावर मालमत्तेतील मालकी हस्तांतरणास सेवा कर लागू होत नाही, हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.